तिकडे बीड प्रकरणात जे कोणी दोषी असतील त्या सगळ्यांवर कारवाई होईल असं वक्तव्य उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी केलं. मात्र धनंजय मुंडेंना पाठीशी घालताय का या पत्रकारांच्या प्रश्नावर मात्र ते भडकले. चौकशीत नाव आलं तर सर्वांची चौकशी होईल असं ते म्हणाले.
धनंजय मुंडेंच्या राजीनाम्याची मागणी जोर धरते दादा.
त्या संदर्भामध्ये कितीदा तेच तेच सांगायचं, जे कोणी त्या एकंदरीत चौकशीमध्ये दोषी असेल त्या सगळ्यांवर कारवाई होईल.
दादा, आजवर अनेकांवर आरोप झाले, त्या त्यावेळेस त्या त्या नेत्यांनी, मंत्र्यांनी राजीनामा देऊन बाजूला झाले, चौकशीला सामोरे गेले, पण तुम्ही त्यांना पाठीशी घालतात असं वाटत नाही का?
अरे बाळा, चौकशीला सामोरं गेलं, तुझी चौकशी केव्हा होईल? तुझं नाव आलं तर होईल ना. तुझं जर नाव नसेल तर चौकशी बळबळ तुझी करतील का रे? काय तुम्ही पण.
दादा, दादा.